म्हणून यांचा बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा धारदार शस्त्र वापरून दोन आरोपींनी त्याची हत्या केलेली आहे. त्या अनुषंगाने इथं समस्त जनता आणि अ, त्या मुलाचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
सर्वप्रथम ज्या बारामतीची ओळख सोलापूर जिल्हा आणि संबंध महाराष्ट्रामध्ये एक शिक्षणाची नगरी, आपले पालक आपली मुलं या ठिकाणी सुरक्षित राहतील किंवा सुरक्षित त्या ठिकाणी त्यांचं वातावरण राहील या अनुषंगानं बारामतीकडे पाहिलं जातं आणि त्या अनुषंगानंच मुलं या ठिकाणी पालक या नात्याने शिक्षणासाठी या ठिकाणी ॲडमिशन घेऊन ठेवली जातात. परंतु उद्याचं राज्याचं नेतृत्व करायला निघालेल्या राज्याचे उपमुख्यमंत्री स्व या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या घराच्या शेजारी असणाऱ्या टी सी कॉलेजमध्ये जी आजची घटना घडली, मी आता काही पत्रकार मंडळींकडून माहिती घेतली की गेल्या वर्षभरामध्ये सहा ते सात घटना या अल्पवयीन मुलांकडून खुनाच्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. आणि अजितदादा जर महत्वाकांक्षा बाळगून असतील की मग उद्या राज्याचं नेतृत्व करायला मुख्यमंत्री होण्यासाठी मी सक्षम आहे, तर अजितदादांनी ह्या सर्व बाबींचा कुठंतरी एकदा आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. कारण बारामतीमध्ये जर सतरा आणि अठरा वर्षाची मुलं आज शाळा कॉलेजमध्ये जर हत्या कोयता असेल, चाकू असेल, ज्या मुलांच्या हातामध्ये वही पेन ही म्हणजे शालेय शिक्षणाची साहित्य पाहिजे, त्या ठिकाणी जर मुलं शस्त्र घेऊन शाळेमध्ये येत असतील आणि अजितदादांच्या सहयोग सोसायटीच्या शेजारी असणाऱ्या टी सी कॉलेजमध्ये जर ह्या घटना घडत असतील, आज सोलापूर जिल्ह्याच्या पालकांनी एक आपला तरुण अठरा वर्षाचा सतरा वर्षाचा एक मुलगा आपला कॉलेजला ठेवलेला या ठिकाणी गमावलेला आहे. अतिशय निंदनीय घटना आहे. अजितदादांचा प्रशासनावरती, पोलीस प्रशासनावरती कितीपत अंकुश आहे आणि त्यांचं किती या प्रशासनावरती वचक आहे, ही कुठंतरी एकदा परत एकदा महाराष्ट्रातल्या जनतेनं या सर्व गोष्टींकडे बघायची आणि आपली मुलं बारामती सारख्या ठिकाणी, बारामती परिसरामध्ये या ठिकाणी शाळेला ठेवावी का न ठेवावे याच्यावरती निश्चितपणे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. एवढंच.
नक्कीच आता आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बारामतीमध्ये अल्पवयीन मुलांनी अशी निर्घृण हत्या करणे किंवा शस्त्र बागळणे हे कितपत योग्य आहे, आपण आता प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. तर आपलं आता ह्या पुढे असं लक्ष लागलेलं आहे की दादा, माननीय अजितदादा ह्या प्रतिक्रियेवर काय प्रश्नचिन्ह उद्भवतील याकडे आपले लक्ष लागलेलं आहे. बारामती शहर प्रतिनिधी अभिमन्यू लोंढेसह कॅमेरामॅन भूषण बायसे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.